आपलं कोकण म्हणजे राजकीयदृष्ट्या एक संध शिवसेनेचा बालेकिल्ला असं इथलं समीकरण. किंबहुना ज्या वेगाने राज्याचं राजकारण पालटलं, अगदी त्याच्या विरुद्ध गतीने मी म्हणेल की कोकणचं राजकारण कूस बदलत गेलं. राज्यात गणितं बदलत होती, पण कोकणात मात्र सुरुवातीला उद्धव ठाकरेंना कुणी सोडलं नाही. शिंदेंना इथे आपला गटच वरचढ असं दाखवण्यात तेवढं यश काही आलं नाही. आणि या दोन शिवसेनेच्या भांडणात भाजपनं मात्र आपलं राजकारण साधलेलं इथं अगदी क्लिअर दिसून येत आहे. हे समीकरण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मुळाशी येऊन ठेपलंय. त्यामुळे इतक्या वर्षानंतर होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत दोनही शिवसेना आपल्या अस्तित्वासाठी कशा पद्धतीने संघर्ष करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण भाजप आणि शिंदे सेना म्हणायला तर महायुतीचे आईबाप घटक पक्ष, पण कोकणात मात्र हे दोन्ही पक्ष एकमेकांच्याच गळ्याला हात घालताना दिसत आहेत. शिवसेनेच्या फुटीनंतर उभा राहिलेला शिंदे गट आता स्वतःच आपल्या साथीदारांमुळे घेरला जातोय, अशी राजकीय भावना ठिकठिकाणी निर्माण होत आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष, केंद्रीय नेते, कॅबिनेट मंत्री हे सर्वजण कोकणात आक्रमक मोहीम राबवत आहेत आणि त्यावेळी शिंदे गटाची नाराजी उफाळून बाहेर येते. राणे कुटुंबातील अंतर्गत संघर्ष, स्टिंग ऑपरेशन्स, गुन्हे, आरोप प्रत्यारोप हे सगळं एकाच वेळी पेटण्यामागचं कारण नेमकं काय? आणि आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कोकणातील हा सत्ता संघर्ष नेमका कुठे थांबणार आणि या संघर्षाच्या मागे दडलेलं मोठं राजकीय गणित नेमकं काय? जाणून घेऊयात सविस्तर या विश्लेषणाच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. कोकण हा महाराष्ट्राच्या राजकारणातील कायमचाच महत्त्वाचा आणि संवेदनशील प्रदेश मानला जातो, कारण इथली मतं ज्याच्या बाजूने झुकतात त्याचा मुंबई ठाण्यावरही प्रभाव पडतो. शिवाय कोकणात लोकसभेच्या 12 जागा आणि विधानसभेच्या तब्बल 75 जागा असल्याने कोणत्याही पक्षासाठी हा भाग जिंकणं म्हणजे राज्याच्या सत्तेचा रस्ता मोकळा करणं होय. शिवसेना नेहमीच इथली एक संध ताकद होती, पण 2022 मधील फुटीनंतर हा बालेकिल्ला दोन तुकड्यात विभागला, शिंदे सेना आणि ठाकरे सेना. ही फूट भाजपसाठी मोठी संधी ठरली, कारण शिवसेना एक संध असताना कोकणात भाजपचा प्रभाव मर्यादित होता. पण फूट पडताच भाजपने दोन्ही गटांना कमजोर करण्याची संधी शोधण्यास सुरुवात केली. ठाकरे गटाला कमकुवत केल्यानंतर आता शिंदे सेनेवर दबाव वाढवण्याची पद्धतशीर रणनीती भाजप आखत असल्याचं चित्र दिसतंय. कोकणातील नगर परिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका हे सगळं रणांगण काबीज करण्यासाठी भाजपने प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि कॅबिनेट मंत्री गणेश नाईक यांच्यावर संपूर्ण मोहिमेची धुरा सोपवली आहे. हे दोघेही सध्या कोकणात आक्रमक प्रचार मोहीम राबवत आहेत आणि यामुळे शिंदे गट अधिकच अस्वस्थ होत आहे.
बरं, ही नाराजी इतकी वाढली आहे की स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला जाऊन केंद्रीय मंत्री अमित शहा आणि पक्षाध्यक्ष JP Nadda यांची भेट घेऊन आले. ही भेट साधी निवडणूक बैठक नसून नाराजीची स्पष्ट अभिव्यक्ती होती. सूत्रांच्या माहितीनुसार शहांनी शिंदेंना राज्यातील मतभेद फडणवीसांशी चर्चा करून सोडवा असा सल्ला दिला. म्हणजेच कोकणातील तणाव आता वरच्या पातळीपर्यंत पोहोचलेला आहे. शिंदे गटातील एका वरिष्ठ मंत्र्याने तर स्पष्ट सांगितलंय की आम्ही उद्धव ठाकरे यांच्या कोकणातील प्रभावाला टक्कर देण्यासाठी प्रयत्न केले, पण आता भाजप आम्हालाच कमकुवत करण्याच्या तयारीत आहे. आधीच ठाकरे सेना आणि राज ठाकरे या दोन्ही बाजूंनी आव्हान उभे आहेत. त्यात भाजपनेही स्पर्धा निर्माण केल्याने आमचं समीकरण कठीण होत आहे. किंबहुना लोकसभा 2024 ही सगळी परिस्थिती आणखी क्लिष्ट करणारी ठरली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग ही जागा शिंदे गटाला मिळायला हवी होती असं त्यांच्या नेत्यांचं मत होतं. पण भाजपने शेवटच्या क्षणी नारायण राणे यांना उमेदवारी दिली. राणे जिंकले खरे, पण त्या विजयाने शिंदे गटाचं मन मात्र दुखावलं. त्यातच राणे कुटुंबातील मोठ्या राजकीय घडामोडींनी कोकणातील संघर्ष पेटवला. निलेश राणे यांनी भाजपचा त्याग करून शिंदे सेनेत प्रवेश केला आणि ते जिंकलेही. भाजपला वाटलं होतं की हे राणे पिता पुत्र एकाच नावाखाली पक्षासाठी काम करतील, पण उलट राणे कुटुंब कोकणात दोन्ही तुकड्यात विभागलं गेलं. हे भाजपसाठी धक्का देणारं ठरलं आणि शिंदे गटासाठी वेगळंच बळ. यानंतरही सर्वात मोठी घटना म्हणजे निलेश राणेंचं स्टिंग ऑपरेशन. 26 नोव्हेंबरला त्यांनी मालवणमधील एका भाजप कार्यकर्त्याच्या घरी स्टिंग करून थेट आरोप केला की भाजप पैसे वाटून निवडणुका जिंकतोय. भाजपने हा आरोप फेटाळला, पण लगेचच निलेश राणेंवर गुन्हा दाखल झाला आणि राणे घरातला संघर्ष सार्वजनिक पातळीवर फुटला. नितेश राणेंनी आपल्या भावालाच टोला देत शिंदे गटावर ताशेरे ओढले. चव्हाण साहेब कोकणात आले म्हणजे ते पैसे वाटायला आले असा तर्क कसा, असा प्रश्न त्यांनी विचारला. म्हणजेच महायुतीतील अंतर्गत भांडण आता भावाभावांमधून बाहेर दिसून येतंय. या पार्श्वभूमीवर कोकणातील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही फक्त नगरपालिका किंवा पंचायत समितींची निवडणूक उरलेली नाही. ही महायुती कोणाच्या हातात किती सत्ता राहणार याची मोठी चाचणी बनली आहे. भाजपचा स्पष्ट उद्देश आहे स्थानिक स्तरावर मोठी पकड मिळवणं, कारण 2029च्या निवडणुकीत पूर्ण कोकण ताब्यात घ्यायचं असेल तर त्याचं मूळ हे स्थानिक स्वराज्य संस्थाच असणार हे भाजप चांगलं ओळखून आहे. शिंदे गटाची नेमकी हीच भीती आहे की भाजप हीच ताकद वापरून महायुतीत त्यांना साईडलाईन करून स्वतःचं मोठेपण प्रस्थापित करण्याच्या मार्गावर आहे. दुसरीकडे ठाकरे सेना, शरद पवार गट अगदी काँग्रेसही या संघर्षाकडे आनंदाने पाहत आहे, कारण BJP vs Shinde Sena ही लढाई जितकी वाढेल तितका विरोधकांना थेट फायदा मिळणार आहे. इतकंच नाही तर कोकण हा प्रदेश भावनिकदृष्ट्या शिवसेनेशी जोडलेला होता. फुटीनंतर हा भाव दोन भागात विभागला गेला. आता भाजपने या भावनांमध्ये स्वतःची एंट्री मजबूत केली तर 2029साठी संपूर्ण चित्र बदलू शकतं. शिंदे गटाला भीती आहे की भाजप त्यांचा बेस हळूहळू टेक ओव्हर करतोय. भाजपचं मत मात्र वेगळं, त्यांना संपूर्ण कोकणात नंबर 1 बनायचंय. त्यामुळे दोन्ही बाजू आक्रमक आहेत आणि या आक्रमकतेचा राजकीय स्फोट कोणत्या क्षणी होईल हे काही सांगता येत नाही. तर मग आता या सगळ्या हालचालींचा अंतिम परिणाम काय होणार? कोकणात भाजपची वाढ, शिंदे सेनेची नाराजी, राणे कुटुंबातील दरी आणि ठाकरे सेनेची प्रतीक्षा या सगळ्यामुळे पुढचे काही महिने महाराष्ट्राच्या राजकारणासाठी निर्णायक ठरणार आहेत. हा संघर्ष फक्त स्थानिक निवडणुकांतच मर्यादित राहणार आहे का, की पुढच्या राजकारणाची ही पायरी ठरणार, हे बघण्यासाठी आपल्याला महानगरपालिकेच्या निवडणुकांची वाट बघावी लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोकणच्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर यंदा शिवसेनेच्या भगव्याऐवजी भाजपचं भगवं कमळ फुलणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.